साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीचा प्रचार जोरदार सुरू आहे. सोसायटीच्या निवडणुकीचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभा निवडणुकीवरती प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे या सोसायटीच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. त्यामुळे 3 पॅनल रिंगणामध्ये उतरले आहेत. साई हनुमान जनसेवा पॅनलचा प्रचार जोरदार सुरू आहे. संस्थेच्या मार्फत सभासदांना दीपावलीपूर्वी डिव्हिडंड दिला जातोय, तसेच सप्रेम भेट वस्तू दिल्या जात आहेत. तेल, तूप, साखर, मिठाई या वस्तूंचं दीपावलीला वाटप होत असतं. मात्र सध्याच्या संचालक मंडळाने सभासदांची दीपावली गोड केली नाहीये. 2024ला सभासदांची दीपावली गोड करण्यासाठी हा निर्णय 2023मध्ये मीटिंगमध्ये घेऊन निर्णय घ्यायला पाहिजे होता. मात्र या संचालक मंडळाने तसं केलं नाही. साई हनुमान पॅनलचे उमेदवार निवडून आल्यानंतर आम्ही विशेष साधारण सभा घेऊन सभासदांना डिव्हिडंड वाटप, सप्रेम भेटवस्तू देणार आहोत, असे यावेळी साई हनुमान जनसेवा पॅनलचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र जगताप यांनी म्हटलंय.
संस्थेमार्फत संस्थेचे जे सभासद आहे त्या सभासदांना संस्थेकडून दरवर्षी दिवाळीपूर्वी डिव्हिडंड दिला जातो. संस्थेमार्फत सप्रेम भेटवस्तू दिली जाते. संस्थेमार्फत सभासदांना तेल, तूप, साखर, मिठाई या गोष्टीचं वाटप होत असते. परंतु सध्याचं जे संचालक मंडळ आहे 2024ला दिवाळीला जे सभासदांना द्यायचं आहे ते विसरूनच गेलं. 2023मध्ये जनरल सभा होत असते, त्या सभेच्या विषयपत्रिकेवर 2024मध्ये येणाऱ्या दिवाळीला जे डिव्हिडंड किंवा जे काही आपल्याला भेटवस्तू द्यायची असेल किंवा जो शिदा वाटप करायचा असेल, जे मिठाई वाटप करायचे असेल, त्यासाठी जो निर्णय हा 23मध्ये व्हायला पाहिजे होता, परंतु या संचालक मंडळाने केला नाही. या संचालक मंडळाचं धोरण एकच असेल की 2024च्या सभासदांना दिवाळीमध्ये काहीही मिळू नये. परंतु आमचं संचालक मंडळ निवडून आल्यानंतर आम्ही तातडीने संस्थेची विशेष सर्वसाधारण सभा घेऊन 2024च्या दीपावलीमध्ये सभासदांना डिव्हिडंड वाटप असेल, सप्रेम भेटवस्तू वाटप असेल, मिठाई असेल, तेल तूप साखर असेल, या सर्व गोष्टीची पूर्ववत आम्ही चालू करणार आहे. त्यामुळं सभासदांनो तुम्ही वंचित राहणार नाही याची काळजी आमचं संचालक मंडळ घेणार आहे.
वृत्तसंकलन विभाग C 24 तास, शिर्डी.